स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत ग्रीन पीस मसाला, पण तो मी हिरव्या मिरचीमधला बनवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर कढईमध्ये 2 चम्मच मी तेल ॲड करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड करून घेतलेलं आहे. खोबरं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. अगोदर आपण सुक्कं वाटण छानपैकी वाटून घेणार आहोत, त्यानंतर न ओलं वाटण वाटणार आहोत. आपलं खोबरं छानपैकी परतून झालेलं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेते आणि मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे याची. त्यानंतर ना एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला होता, त्याला व्यवस्थित कट करून घेतलं, तोही त्या तेलामध्ये कढईमध्ये सोडून दिला. आणि टोमॅटो एक मोठ्या साईजचा घेतला होता, त्यालाही व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवायचा, कट करायचा आणि त्यानंतर ना कढईमध्ये ॲड करून घ्यायचा. 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांना स्वच्छ धुवायचं आणि 2 तुकडे करायचे. तेलामध्ये टाकल्यावरती मिरच्या आपल्या अंगावरती उडणार नाही म्हणून 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तिखट जर कमी जास्त खात असाल तर मिरच्या जास्त यूज केल्या तरी चालते. आणि तुम्हाला जर मसाल्यामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही मसाल्यामध्ये पण ग्रीन पीस मसाला बनवू शकता, पण मी हिरवी मिरची टाकून बनवणार आहे. थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून टोमॅटो नरम पडतो आणि लवकर शिजतो, म्हणून थोडंसं मीठ टाकले. थोडीशी कोथिंबीर घेतली तर ही वाटणासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्या. वाटण ज्यावेळेस थंड होईल ना त्यावेळेसच मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. गरम असताना वाटण वाटू नका, अंगावरती वगैरे उडण्याची शक्यता असते, म्हणून वाटण थंड झाल्यावरतीच वाटून घ्या. तर आपली पेस्ट तयार झालेली आहे वाटणाची. आता ज्या कढईमध्ये आपण वाटण भाजून घेतलं होतं, परतून घेतलं होतं, त्याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल ॲड करून घेतलं आहे. तुमच्याकडे खडे मसाले असतील तर टाकू शकता, माझ्याकडून स्किप झाले टाकायचे तर तुम्ही नक्की टाका. खडे मसाले दालचिनी वगैरे असेल तर, किंवा मग काळी मिरी आणि लवंग असेल तर टाकून त्या छान लागेल टेस्ट. सगळं वाटण जे वाटून घेतलं होतं तेलामध्ये छान परतून घ्यायचं. हे हिरवे वाटाणे होते, त्याला 2 पाण्याने स्वच्छ करून घेतलं अगोदर. त्यानंतर आपण तेल सुटलं वाटणाला की मग हे वाटाणे आपण कढईमध्ये ॲड करून घेणार आहोत. खालून वरून दोन्ही साईडने मिक्स करून घ्यायचे आहे, छानपैकी परतून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आणि ते पाणी कढईमध्ये टाकून द्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायची. थोडीशी उकळी आली की त्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकणार आहोत. वरून थोडीशी कस्तुरी मेथी पण टाकून द्यायची आहे. तुमच्याकडे अमूलची फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल, डायरेक्ट स्किप करून द्या. तर क्रीम टाकली तर थोडीशी टेस्ट पण छान येईल. आणि ज्यावेळेस आपण खोबरं वाटण वाटताना भाजतो ना, म्हणजे वाटण ज्यावेळेस भाजतो त्यामध्ये खोबरं यूज केलं होतं नंतर त्या खोबऱ्याऐवजी तुम्ही काजू पण यूज करू शकता, त्याने ग्रेव्हीला थिकनेस छानपैकी येते आणि टेस्ट पण छान लागते. तर खोबरं होतं म्हणून मी खोबऱ्याचा यूज केलेला आहे, तुम्ही काजूचा पण यूज करू शकता. आता एक 5 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. 5 मिनटानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा 5 मिनटं झाकण ठेवून मंद आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. तर बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर ही भाजी जी आहे तुम्ही रोटी, नान, चपाती कशासोबतही खाऊ शकता. तर मी घरी चपाती बनवलेली होती, वाटीमध्ये भाजी वाढून घ्यायची आणि पुन्हा वरनं फ्रेश क्रीम यूज करायची आहे. एक नंबर टेस्टी भाजी लागते. तुम्ही पण माझ्या पद्धतीने अशी घरी नक्की ट्राय करून पहा. कसे झाले ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.